जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग पंचेचाळीसावा. उर्मिले उर्मिले उर्मिले, आज राजसभेत घडलेला प्रसंग ऐक. तो ऐकून तुझ्या आनंदाला सीमा राहणार नाही. तुला आनंदाने गावेसे आणि नाचावेसे वाटेल. लक्ष्मण उर्मिलेजवळ आला. लक्ष्मण कशाबाबत बोलत आहे हे उर्मिलेने लगेच ओळखले. खरंच महाराजांनी आज अंगद आणि चंद्रकेतूचा राज्याभिषेक करण्याची घोषणा केली. नेमके काय झाले? मला सर्व काही ऐकायचे आहे. उर्मिलाही आनंदाने भारावली. अगं अगं केवळ घोषणाच नव्हे तर त्या दोघांकरता दोन नगरांची निर्मिती करण्याची आज्ञाही त्यांनी दिली. अंगद आणि चंद्रकेतूचा भाग्योदय झाला आहे. केवळ श्रीरामांमुळे त्यांच्या भाग्यात राज्याभिषेकाचा योग आला. कारुपथ नावाचा सुंदर प्रदेश या दोघांना दिला जाणार आहे. तिथे अंगदिया आणि चंद्रकांत या दोन राजधान्या स्थापन करून दोन राज्यांची निर्मिती होणार आहे. आपल्या पुत्राचा राज्याभिषेक होणार आहे. उर्मिले, ह्याच दिवसाची मी वाट बघत होते. याहून आनंदाचा क्षण आपल्या आयुष्यात येणारच नाही. ईश्वराचे आणि श्रीरामांचे शतदा आभार मानायला हवे. हा देह आता जीर्ण होत आहे. आपण वृद्धत्वाकडे वाटचाल करत आहोत. अशा अवस्थेत दोन्ही पुत्रांचा राज्याभिषेक बघण्याचे सौभाग्य आपल्याला लाभले. राज्याभिषेक होताना संपूर्ण विश्व या दोघांची कीर्ती ऐकणार आहे. उर्मिला, नाथ, ते राज्य कुठे आहे? त्या राज्याचे काय वैशिष्ट्य आहे? उर्मिलेने उत्सुकतेने विचारले. उर्मिले, तो प्रदेश उत्तरेला आहे. त्या प्रदेशाला संपूर्ण निसर्गाचे वरदान लाभले आहे. तुला तिथे वनविहार करणे खूप आवडेल. आपण अंगदासोबत वर्षभर राहणार आहोत तिथे. अर्थातच आपण त्याच्यासोबत राहणार आहोत. मुलांना सोडून आपण कुठे जाणार? उर्मिला, तो विषय तूर्त न बोलणंच योग्य होईल. आपण आनंद साजरा करायला हवा. वर्षभर त्याच्यासोबत राहू आणि मग हे ठरवू. नाथ, तुम्ही अयोध्येपासून दूर राहू शकणार नाही हे मला ठाऊक आहे. तुम्ही म्हणत आहात त्याप्रमाणे तूर्त हा विषय बाजूला ठेवणेच योग्य. ही वार्ता अंगद आणि चंद्रकेतूला सांगितली की नाही?
त्या दोघांना कुणीतरी सांगितले असेलच की. चल आपण त्यांना भेटूयात. चंद्रकेतू निश्चितच युद्धाभ्यास करत असेल आणि अंगद ग्रंथांचे वाचन करत असेल. तुम्हाला आठवत आहे का, अंगदाच्या जन्मापूर्वी तुम्हाला असं वाटलं होतं की अंगद अत्यंत बलवान असेल, किंतु चंद्रकेतू मल्लयुद्धात प्रवीण निघाला. अंगद सामर्थ्यवान आहे, पण त्याला तत्वज्ञानाची अधिक आवड आहे. होय, अंगदाने माझ्या अपेक्षांची पूर्तता केली नाही हेच खरं, लक्ष्मण गमतीने म्हणाला. अपेक्षांची पूर्तता केली नाही असे का म्हणता? माझ्या मुलाने स्वतःची क्षमता सिद्ध केली आहे, म्हणूनच आज श्रीरामांनी त्याला सिंहासनावर बसण्याचा निर्णय घेतला. त्याने कधीही ज्येष्ठांचा अनादर केला नाही. अगं, मी काहीशी मौज करावी म्हणून म्हटलं, तू लगेच माझ्यावर रागावलीस. मी कुठे रागावले? मी सुद्धा थट्टाच केली बरं. उर्मिलेने सारवासारव केली. इतक्या वर्षांमध्ये माझ्या प्रियतमेला थट्टा करताना काही पाहिले नाही मी. आज आनंदाच्या भरात मी बडबडते आहे, तुम्ही माझ्याकडे लक्ष देऊ नका. आपण प्रथमतः चंद्रकेतू आणि अंगदाला शोधून ही आनंद वार्ता त्यांना सांगू. अगं थांब, सेवकाला पाठवून बोलावून घेऊ त्यांना. संपूर्ण प्रासाद पालथा घालण्याची काही आवश्यकता आहे का? हे या प्रासादात मी एकटीच उरली आहे. संपूर्ण प्रासाद पालथा घातला तरी मला कोण बघणार आहे? तुला कोणीतरी बघेल याकरता नाही, तर तू थकशील म्हणून तुला थांबवलं. मी थकले तर माझी काळजी घ्यायला आता सूनही येईलच. एकदा राज्याभिषेक झाला की त्या दोघांचा विवाह होईल. आपल्यालाही दायित्व पार पाडावं लागेल. आपण कशाला त्यांच्या विवाहाची चिंता करावी? त्यांना विवाह करायचा असेल तर तेच एखाद्या स्वयंवरात जातील. आपण केवळ त्यांना अनुमती देण्याचे कार्य करावे. लक्ष्मण बोलत बोलत आसंदीवर बसला. असे करून चालणार नाही नाथ. त्यांना कुठे अजून प्रपंच कळतो? त्यांना याबाबत अजून योग्य अयोग्याची जाण यायची आहे. त्या दोघांनी योग्य तरुणीलाच पत्नी म्हणून स्वीकारावे यासाठी आपणच कष्ट घ्यायला हवे. आपण त्यांना योग्य राजकन्येची माहिती द्यायला हवी. ते कार्य तूच कर. मी केवळ अनुमती देण्याचा निश्चय केला आहे. का? तात या नात्याने त्याने योग्य स्त्रीसोबत विवाह करावा असे तुम्हाला वाटत नाही?
ते योग्य स्त्रीच निवडतील यावर माझा विश्वास आहे. त्यांच्यासाठी योग्य वधू मीच निवडेन बरं का? अशी खात्री असल्यानेच तुम्हाला असा विश्वास असेल, हो ना नाथ? तू त्यांच्या विवाहाचा विचार करण्यापूर्वी राज्याभिषेकाचा विचार कर. मी सेवकाला पाठवून त्या दोघांना बोलावतो, मग त्यांच्या समोरच हा विषय मांडूया. होय, मला त्यांना तात्काळ भेटायचं आहे, त्यांना आशीर्वाद द्यायचा आहे. भरत, लक्ष्मण, उर्मिला, अंगद आणि चंद्रकेतू कारुपत प्रांताकडे निघाले. अयोध्येच्या सैन्यातील एक तुकडी लक्ष्मणाला देण्यात आली. तेच अंगदिया आणि चंद्रकांत या राज्याचे सैन्य झाले. कारुपत प्रदेशात ज्या दोन गावांमध्ये मनुष्यवस्ती अधिक होती त्याच दोन गावांना नगरीत बदलण्याचा भरतांनी निर्णय घेतला. सैन्यासोबत कामगार आले, त्या सर्वांच्या भार्या देखील आल्या आणि लोकांची वर्दळ वाढल्याने व्यापारी वर्गही सहकुटुंब कारुपथात येऊ लागला. हळूहळू गावांचे रूपांतर नगरांमध्ये झाले. भरत, उर्मिला आणि लक्ष्मण कधी अंगदियामध्ये चालणारे काम बघत असत तर कधी चंद्रकांत नगराची पाहणी करत असत. त्यांना दोन्ही मुलांकडे समान लक्ष द्यायचे होते. काही मासातच दोन्ही नगरे वसली. राजप्रासाद बांधले गेले. त्या राजप्रासादातील राजसभेला पुष्पमालांनी सजवले गेले. राज्याभिषेकाची तयारी सुरू झाली. उर्मिला शक्य तिथे लक्ष घालत होती. कुठेही कमतरता राहू नये याकरता ती कष्ट घेत होती. उत्तरेकडचे अनेक राजे या दोन्ही नगरांमध्ये दाखल झाले होते. हिमालयाला लागून असलेला उत्तर भारत ही तर ऋषींची आणि देवतांची भूमी. इक्ष्वाकू वंशातील या दोन्ही राजपुत्रांना आशीर्वाद देण्यासाठी अनेक ऋषीमुनी या दोन्ही नगरांमध्ये आले. त्या सर्वांचे आदरातिथ्य करण्यातच उर्मिलेचा आणि लक्ष्मणाचा दिवस जात असे. इतकं कष्ट करताना त्या दोघांना वृद्धत्वाची चाहूल लागत होती. पूर्वीप्रमाणे सतत कष्ट करण्याची क्षमता आता शरीरात राहिली नाही हे प्रकर्षाने जाणवत होते. मात्र मुलांच्या राज्याभिषेकाचा उत्साह एवढा होता की शरीराच्या दुखण्याकडे सहज दुर्लक्ष करता येत होते. राज्याभिषेकाच्या दिवशी प्रातःकाळी उर्मिला एकांतात असताना तिला श्रीरामांचा राज्याभिषेक आठवला. तिन्ही राजमाता, तिन्ही भाऊ, चारही बहिणी आणि अनेक मंत्री एकाच राजसभेत उपस्थित होते. तसे दृश्य अंगद किंवा चंद्रकेतूच्या राज्याभिषेकाच्या दरम्यान बघता येणार नव्हते. आता केवळ त्याचे माता पिता आणि राजकुमार भरत हे तिघेच उपस्थित होते. आमंत्रित कमी होते असे नाही, किंतु कुटुंबातील केवळ तीन व्यक्तीच उपस्थित होत्या. उर्मिलेने प्राप्त परिस्थितीचा स्वीकार केला. काही क्षण राज्याभिषेकाबाबत विचार केल्यावर तिलाच मौज वाटली.
मनुष्य सदैव अधिक मिळवण्याचा विचार करतो याचा तिला प्रत्यय आला. वस्तुतः लक्ष्मण कोणत्याही राज्याचा उत्तराधिकारी नव्हता. त्याच्या मुलांचा राज्याभिषेक होणे हीच एक अनपेक्षित आणि आनंददायी घटना होती. श्रीरामांव्यतिरिक्त दुसरा कोणताही राजा असता तर त्याने भावंडांच्या मुलांचा राज्याभिषेक घडवला नसता. सुदैवाने अंगद आणि चंद्रकेतूला सिंहासन प्राप्त होऊनही उर्मिलेच्या मनाला क्षणभर दुःखाने स्पर्श केला. कुटुंबातील काही व्यक्तींचा मृत्यू झाल्याने त्या अंगद आणि चंद्रकेतूंचा राज्याभिषेक पाहू शकल्या नाहीत. त्यामुळे उर्मिलाला दुःख वाटत होते, पण त्या दुःखाला कुरवाळण्यात अर्थ नव्हते. प्रासादाभोवती प्रजाजन तिच्या पुत्रांचा जय जयकार करत होते. अयोध्येच्या सैन्याचे संचलन सुरू झाले होते. अंगद प्रातःकाळी स्नान करून राजसभेकडे निघाला होता. त्याला आशीर्वाद देण्यासाठी उर्मिलेचे राजसभेत उपस्थित असणे आवश्यक होते. त्यामुळे दुःख विसरून ती राजसभेकडे निघाली. ऋषी मुनी मंत्रोच्चार करू लागले. शंखनाद सुरू झाला. पवित्र नद्यांच्या पाण्याने अंगद अभिषिक्त होऊ लागला. उर्मिलेच्या डोळ्यांमध्ये अभिमानाची भावना झळकत होती. लक्ष्मणाच्या आणि भरताच्या चेहऱ्यावरही प्रसन्नता आणि आनंद दिसत होता. ते तिघे कौतुकाने या तरुण राजपुत्रांकडे बघत होते. गेली अनेक वर्षे उर्मिला आणि लक्ष्मणाने सुखाचा प्रपंच केला होता. मुलांवर अत्यंत उत्तम संस्कार केले होते. त्याचे फळ त्यांना डोळ्यासमोर दिसत होते. अंगदाच्या राज्याभिषेकानंतर चंद्रकेतूचा राज्याभिषेक झाला. त्याच्याजवळ भरत वर्षभर राहणार होता, तर उर्मिला आणि लक्ष्मणाला अंगदिया नगराकडे प्रस्थान करायचे होते. उर्मिलेला नेमके कुठे राहावे हा प्रश्न पडला. तिला दोन्ही मुलांचे कर्तृत्व बघायचे होते. त्यांच्या उत्तम कार्याचे कौतुक करत आणि वेळ प्रसंगी त्यांचे मार्गदर्शन करत जगायचे होते. मात्र तिला एका वेळी एकाच ठिकाणी राहणे शक्य होते. वर्षभर अंगदियात राहावे आणि वर्षभरानंतर चंद्रकांत नगरात परतावे असे तिच्या मनात होते. मात्र लक्ष्मण अयोध्या सोडून मुलांसोबत राहण्यास तयार नव्हते. वर्षभराने एक कठोर निर्णय घ्यावा लागणार आहे हे तिला ठाऊक होते. मात्र ती वर्षभरापूर्वीच त्या निर्णयाचा विचार करणे टाळत होती. ज्याप्रमाणे भूतकाळाचे दुःख उगाळत बसण्यात तथ्य नव्हते, त्याप्रमाणे भविष्याची काळजी करत व्यथित होणेही निरर्थक होते. उर्मिलेने चंद्रकेतूला निरोप दिला. अंगदिया आणि चंद्रकांत या दोन्ही नगरांमध्ये फार अंतर नव्हते, तरी वारंवार चंद्रकेतूला भेटणे उर्मिलेला शक्य नव्हते. चंद्रकेतूने मातेचे मन ओळखून तिला वेळोवेळी पत्राद्वारे प्रगती आणि प्रकृती कळवण्याचे वचन दिले.
उर्मिला आणि लक्ष्मण अंगदियाकडे निघाले. एका पुत्राला निरोप दिला तरी दुसरा पुत्र त्यांच्या सोबत होता. उर्मिला त्याच्या सोबतच तिच्या जीवनाचे अंतिम क्षण व्यतीत करणार होती. जीवनातील सर्व कर्तव्य पार पाडले आहेत याचे समाधान आणि भान तिच्या ठाई होते. मृत्यू कधी आला तरी त्याला स्वीकारण्याची तयारी होती. तिचे मन ईश्वराकडे एकच प्रार्थना करत होते, लक्ष्मणाने डोळे मिटताच या प्राणाचा अंत हो. लक्ष्मणाच्या स्वर्गारोहणानंतर पृथ्वीवर एक क्षणही त्याच्याशिवाय जगावे लागू नये.